Digambar Agawane स्वकर्तृत्वाने ज्यांनी फलटण तालुक्याच्या विकासात मानाचा तुरा लावला, समाज बांधिलकीची जाण असणारा माणूस, ज्यांच्या दानशूरपणाचे किस्से अख्ख्या फलटण तालुक्याने अनुभवले. कमी वयातच राजकारणात रुची निर्माण झाल्यानं समाज विकासाची अनेक कामे स्वखर्चाने त्यांनी केली. अंगी एकनिष्ठता असल्याने त्यांनी आपल्या नेत्याचा शब्द कधीच खाली पडू दिला नाही. कोणतीही राजकीय सत्ता नसताना समाज बांधिलकीची जाण असणाऱ्या दिगंबर आगवणेंनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या सोबतीनं अख्खा गट चालविला. एक एक करत गटात आपल्यासोबत अनेक माणसे जोडत नेली, गट वाढविला आणि जेव्हा त्यांना त्यांच्या कामाची पोच मिळण्याची वेळ आली तेव्हा मात्र त्यांच्याच नेत्याने त्यांची पायखेच केली. सन दोन हजार चौदा ती दिगंबर आगवणेंची पहिली विधानसभा निवडणूक. कामाच्या जोरावर त्यांनी दोन हजार चौदाचं आमदारकीचं तिकीट मिळवलं. शेतकरी संघटनेतून दिगंबर आगवणे निवडणूक लढविणार याचा सगळीकडेच बोलबाला चालू होता. निवडणुकीच्या दृष्टीने अतिशय सकारात्मक वातावरण. पण निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या नेत्याने त्यांना पक्षबदल करायला लावला आणि वातावरण फिरलं. पदरी अपयश आलं तरी दिगंबर आगवणेंनी लोकांची कामं करणं थांबवलं नाही. कारण त्यांना राजकारणासाठी समाजकारण करायचं नव्हतं, तर समाजकारणासाठी राजकारण करायचं होतं. कामाच्या जोरावर दोन हजार एकोणीस साली ते बीजेपीचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढले. आगवणेंच्या शब्दावर त्यांच्या नेत्याच्या कारखान्यात ऊस पाठवणाऱ्या शेतकऱ्यांची ऊसाची बिलं मिळण्यासाठीची आक्रमकता दोन हजार एकोणीस साली दिगंबर आगवणेंच्या पराभवाचा महत्त्वाचा फॅक्टर ठरली. कारण दोन हजार एकोणीसच्या खासदारकीच्या इलेक्शनच्या वेळी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते की ते उसाला उच्चांकी दर देणार, पण खासदारकीचं इलेक्शन झालं तरी बिलं काही काढली नाहीत. त्यामुळे शेतकरी अतिशय नाराज होते. त्यानंतर विधानसभेचं इलेक्शन आलं. त्या इलेक्शनवेळी शेतकऱ्यांकडून अक्षरशः बॅनर लावले गेले की आधी उसाचं बिल द्या, परत मत मागायला या. पण सर्वांच्या भुवया तर तेव्हा उंचावल्या जेव्हा इलेक्शन नंतर दुसऱ्या दिवशी उसाची बिलं काढण्यात आली. दादा, माझ्या विधानसभेच्या दृष्टीने शेतकऱ्यांच्या बिलाचा विषय इतका महत्त्वाचा असतानाही तुम्ही इलेक्शनच्या आधी बिलं न करता इलेक्शनच्या नंतर बिलं काढली, असं आगवणेंकडून रणजितसिंहांना वारंवार विचारण्यात आलं. पण समोरून काहीच उत्तर आलं नाही. पक्षाकडून इलेक्शनसाठी आलेल्या निधीचा हिशोब विचारण्यात आला पण तरीही समोरून काहीच उत्तर आलं नाही. सन दोन हजार बावीस मध्ये Digambar Agawane आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यातील वादाला वाचा फुटली आणि निंबाळकरांविरोधात Digambar आगवणेंनी आक्रमक पवित्रा घेतला. माझे घेतलेले पैसे परत द्या, नाहीतर कायदेशीर कारवायांना सामोरे जा, यावर Digambar Agawane ठाम होते. आपल्यासोबत झालेल्या फसवणुकीविरोधात त्यांनी फलटण येथे उपोषणही धरले होते. रणजितसिंह नाईक निंबाळकर व Digambar Agawane यांच्यातील वादाची तीव्रता दिवसेंदिवस वाढतच चालली होती. या दरम्यान अनेक राजकीय भूकंप झाले आणि शिंदे आणि फडणवीसांचं सरकार महाराष्ट्रात स्थापन झालं. तोपर्यंत रणजितसिंहांनी आपल्यावर होणाऱ्या केसेस खोट्या आहेत याबाबत आपल्या नेत्याची चांगलीच मानसिकता केली होती. राजकारणात एखादा आपल्याला नडला तर सत्तेच्या जोरावर त्याला आयुष्यातून उठवलं जातं, याची अनेक उदाहरणं महाराष्ट्रासमोर आहेत. परंतु विरोधात गेला म्हणून त्याचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त करायचं हे एक नवीन उदाहरण रणजितसिंहांनी फलटणच्या जनतेसमोर ठेवलं होतं. हातातील सत्तेचा चुकीचा वापर करत साम दाम दंडभेद अशा सर्व क्लुप्त्यांचा वापर करत त्यांनी Digambar आगवणेंसह त्यांच्या कुटुंबाला संपवण्याचा कट रचला आणि नऊ ऑगस्ट दोन हजार बावीस साली Digambar आगवणेंना एका गुन्ह्यात अटक करण्यात आली. त्यानंतर एका केसमध्ये जामीन झाला की दुसरी केस, दुसऱ्या केसमध्ये जामीन झाला की तिसरी केस, असं करत करत एकूण चोवीस केसेस निंबाळकरांनी वेगवेगळ्या लोकांना आगवणेंवर करायला लावल्या. यामध्ये चारशे वीस खंडणी, मोका तसेच ईडी अंतर्गत केलेल्या कारवाईंचा समावेश होतो. मागील काही दिवसांमध्ये रणजितसिंहांनीच हे कटकारस्थान केल्याचं अनेक पुरावे त्यांच्या मुलींमार्फत देण्यात आले. परंतु सत्य जनतेसमोर येऊ नये म्हणून एकानंतर एक त्या मुलींचे व्हिडिओ यूट्यूबवरून डिलीट करण्यात आले. रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे कट्टर कार्यकर्ते आगवणेंना अरेस्ट झाल्यानंतर पहिल्याच आठवड्यात आपण केलेल्या केसेस खोट्या आहेत व हे रणजित दादांनीच करायला सांगितले याची कबुली देतात. तसेच दोन हजार चोवीसमध्ये आगवणेंवर झालेली ईडीची कार्यवाही दोन हजार बावीसमध्येच प्लॅन केल्याचेही ते सांगतात.
तुम्ही दीपकला मी फोन लावतो, दीपक ऐका तुम्ही. तुम्ही भाऊ त्याला काही बोलू नका. हॅलो दीपक शेठ, मी अर्धा दिवसापूर्वी तुम्हाला काय म्हटलं होतं मी दिगंबरबद्दल?
हो, मी सांगितलं होतं की आपल्याला असल्या भानगडीत पडायचं नाही, काय असं म्हणजे आपण करतोय.
मी करतोय ते चुकीचं करतोय असं म्हणलं का तुम्हाला?
हो हो हो.
हा, मला केस टाकून दिली, मला हे दादा सांगतात ते पटत नाही म्हणलं का तुम्हाला मी? हा, मी तुम्हाला काय म्हणलं, ते दिगंबराच्या निरोप द्या, मला बसवा म्हणलं होतं का नाही मी? तुम्ही तुम्ही काय म्हणला, मला मी मी काम केलं नाही म्हटलं का नाही तुम्ही? मी तुम्हाला म्हणजे मुला शपथ सांगतोय, ते बघा, तुम्हाला काय म्हटलं मी?
सिद्धी सुद्धा म्हणतात काय करताय, काय करताय?
माझी मिसेस काय म्हणली की बा- बाळासाहेब तुम्ही हे करताय, चुकीचं करताय, दिगंबर तुम्हाला काय केलंय का, तुम्ही का त्याच्या खोट्याच केसेस केल्या, असं सिद्धे कोणीचा म्हटलं का नाही? हा, मी चांगलं सांगतो तुम्हाला, मी चांगलं देतो, तुम्ही थांबा, माझ्या करून जाणून घ्या. तुम्हाला सगळे बेकार केस आहेत, म्हणजे अजून तुमचे होणार आहे.
आमच्यावरती?
हो, आता हो, सरकार कोणाच देतात?
जे दोन हजार बावीस मध्येच करण्यात आले होते.
झाले अठरा एकोणीस केसेस आता चालू आहे. पण आता पुण्यातली करावी.
पुण्यातली कुठली?
असू दे, मी सांगतो तुम्हाला, मी थांबवतो बस.
आगवणेंवर एकानंतर एक खोट्या केसेस होत होत्या व यामध्ये साक्ष देण्याकरता त्यांच्याच जवळच्या लोकांना धमकावलं जात होतं. केसमध्ये साक्ष दे, नाहीतर तुला देखील गुन्ह्यामध्ये सह आरोपी करेल किंवा तुझ्यावरती दुसरा गुन्हा दाखल करेल, अशी भीती, त्या धमकी त्यांना दाखवण्यात येत होती. खंडणीसारख्या मोठमोठी कलमं लागणाऱ्या केस कशा प्रकारे करण्यात आल्या ते पुराव्यानिशी समोर आणले गेले. खंडणीच्या केसमधील एकमेव साक्षीदार काय म्हणतात हे त्यांच्या तोंडूनच ऐकूयात.
जेवढी जेवढी नावं गेली तुम्हाला मदत करणारे ना दादा वैयक्तिक येऊन भेटून दम देत आहेत.
हा हा.
मला दोन गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला. मी कसा कसा हातापाया पडून मला त्यांनी शाबूत काढले. कुठल्या गुन्ह्यात मधल्या त्या काहीच कारण नव्हतं.
कुठल्या हो? त्या गोळ्यांच्या का?
ते गोळ्यांच्या होत नव्हता ते गुन्हा दाखल. मी म्हणायचो नाहीच येणार.
मग कसं काय हो?
सांगतो, त्यांनी स्टेटमेंट तयार केलं. तो कांबळे वकील नाही का, कांबळे वकील नारायण गोळ्याला आणलं.
हा.
नारायण गोळ्याची परिस्थिती उठायला बी येत नाही त्याला, तरी त्याला आणला, तो गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाला मला माहित नाही. मला डायरेक्ट सांगितलं की नाना शिंदे पी ए चा फोन आला की तुम्ही आता आरोपी आहे, तुम्हाला तुम्हीच हे सगळं केलंय. तर साहेब म्हटलं माझा याच्यात काही रोल नाही, माझं काय नाही. तर म्हणले इथं या जबाबाला तुमची जबाब द्या. जबाब घेतले, माझा याच्याशी काही संबंध नाही, काय नाही. आणि विषय जागा मला त्यातनं बाहेर काढलं गेलं.
आगवणेंविरोधात बँकांनी केलेल्या कारवाईसाठी निंबाळकरांनीच अर्ज केले होते. इतकेच काय तर ईडीला देखील निंबाळकरांनीच अर्ज केला होता. निंबाळकरांच्या अर्जानंतर बँकांनी कारवाई करायला सुरुवात केली व बँकांनी ज्या केसेस केल्या त्याच्याच आधारावर परत ईडीने कारवाई चालू केली. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना एका ठोक्यात दोन पक्षी मारायचे होते. एक विरोधात गेले म्हणून Digambar Agawane आणि दुसरे विरोधक म्हणून भूमिका घेणारे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर. होय, रणजितसिंहांनी आगवणेंविरोधात जो बनाव आखला तो दाबण्याकरिता दिगंबर आगवणेंनी त्यांचं नाव न घेता श्रीमंत रामराजेंचे नाव घ्यावे अशी त्यांची इच्छा होती. परंतु दिगंबर आगवणेंच्या पत्नीने केलेल्या कॉल रेकॉर्डिंगमुळे रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं पितळ चांगलंच उघडं पडलं. यात ते स्वतः काय म्हणतात ते ऐकूयात.
हॅलो.
हा बोल.
हा दादा, मी जयश्री बोलते.
हा बोला.
म्हटलं थांबवा हे कुठंतरी, खूप मुलांचा घरून फोन येतोय सारखा. मुलगी खूप आजारी आहे मोठी, नाना आजारी आहेत. नाना तर असे आलेत की त्यांचं गॅरंटी कमी आहे.
नाही, आता मला सांगा, थांबवायचं कोणी कोणाला थांबवायचं आहे का?
हं?
परवा दिवशी मी तुम्हाला बोललो, माझ्या जेवढ्या तक्रारी तुम्ही दाखल केल्या, हॅलो,
हं. हा.
किती तक्रारी दाखल केल्या त्याला लिमिट आहे का काय?
किती आता मी काय बघितलं नाही दादा. थांबवा आपण तुमच्या हात आता तुम्ही कुठंतरी मिटू आपण, येऊ द्यात.
तुमच्या तुमच्या सगळ्या
मी काय म्हणते, मी शब्द देते तुम्हाला, त्यांना बाहेर येऊ द्यात, मी स्वतः समोर घेऊन येते त्यांना.
हा.
पण हे थांबवा अहो, खरंच मुलगी खूप आजारी आहे. त्या दिवशी पप्पांना त्यांना भेटाय गेल्यापासून तिला फिट.
अहो ऐका ना वहिनी, मला सांगा सुरुवात कोणी केली? मला काय माहिती होतं का माझ्या?
दादा अहो तुम्ही मोठे आहे तुम्ही, आपण आज एकत्र राहिलोय, एकत्र दहा बारा वर्ष झालं आज आपण एकत्र काढलेत.
नाही नाही, ऐका ऐका की ऐका ऐका वहिनी साहेब, रामराजे बरोबर बसून मला अटक करा म्हणून मी बसले एस पीकडे जाऊन.
नाही तसं काय.
आणि ऐका की त्याच्यानंतर माझ्या जवळपास तेहतीस कंप्लेंट दाखल केल्या.
हा. नाही नाही केले, एवढे नाही केल्या.
आणि मग आणि ऐका की माझ्या नाही नाही ऐका की नाही, आता मी मला सांगा मी काय करू?
हा.
मी माझ्या हातातल्या
नाही, मी तुम्हाला हात जोडून सांगते, थांबा. हो का नाना, तुम्ही घरी माणूस पाठवा. नाना एवढे आजारी आहेत ना, चार दिवस सुद्धा त्यांची गॅरंटी नाही. मोठी मुलगी एवढी तब्येतीनं खराब आहे, तिनं पप्पांना पाहिल्यापासून सारखी फिटी होऊन पडते. आम्ही घरी जाऊ शकत नाही आमच्यावर.
नाही नाही, माझ्या ह्याने काय आता एवढा एवढा विषय आहे की आता हे की तुम्हाला हे सगळं आता रामराजेंनी करायला लावलं का नाही? तुम्ही का
नाही दादा, त्यांचं कुणाचं नाव काय काही सुद्धा संबंध नाही. कोणच कोणी काय केलं नाही, हे त्यांनी त्यांच्या ह्याने केलेलं आहे.
आता मला नाही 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 आता मला माहिती नाही का? चार चार बैठका झाल्या, पवारने असं सांगितलं, रामराजेंनी एक तारखेला
अहो काही संबंध नाही, ते आपले विरोधक आणि ते कशाला मदत करतात? मग मी आता त्यांच्याकडेच गेले.
मदत केली ना.
हा.
नाही नाही मदत केली ना, माझ्या विरुद्ध गुन्हे दाखल करायला लावायला मदत केलीच की रामराजेंनी. नाही केली असं कुठं सांग सांगून चालणार आहे?
काही संबंध नाही आपला आणि त्यांचा. मी काय म्हणते, तुमचं ना आमचं नातं होतं बरोबर. आज आपण एकत्र राहा, दहा बारा वर्ष झालं आपण एक बघितलेलं आहे, मी पण बघितलेलं आहे. राजकारण एवढं वाईट असतं तर मी कधीच हे केलं असतं. पण ऐका आता मुली, मी काय म्हणते तुम्हाला, मुलींकडे बघून तर फक्त ते खूप घरी तुम्ही कुणालाही पाठवा आणि घरच्या कंडिशन बघा.
मला काय
आणि नाना एवढे आजारी, त्यांनी खालीपणा घेतलाय, आजारीच होते अगोदरच, सहा महिने झाले त्यांना दवाखाना चालू आहे.
नाही नाही
पोट फुगले म्हणा.
दिगंबर चुकला, तुम्ही म्हणताय त्याला बोलायला पाहिजे. आता कोण देत नाही का मदत? रामराजे वगैरे आता कोण मदत करत नाहीत काय?
आता तुम्ही आहे की मोठ्या भावासारखे, कशाला कुणाला फोन करत बसू मी? मी त्यांच्या नाही आहे, त्यांचं आता ते आहेत तिकडं. मी तुम्हाला डायरेक्ट कॉल केला असता का मी?
तुम्ही बोला, मी तुम्ही सांगताय रामराजे मदत करत नाही काय नाही. आता शरद पवारांच्या बरोबर मिटिंग, संजय मामाच्या बरोबर मिटिंग, अजितदादांच्या बरोबर मिटिंग, रामराजे मला फोन नाही काय करते आज ती सगळ्या बाजूनी मला वाटतं रामराजेने वापर करून सोडला असेल तेव्हा तुम्ही फोन करताय आधी.
हो का, मी राजकारण काही बघितलं नाही आपण. तुम्हाला जरी तसं कोणी काय सांगितलं असेल तर मी माफी मागते तुमची दादा. पण आहे का नाही, मुलांसाठी मुलींकडे तुम्ही घरी खरोखर घरी माणूस पाठवा. काय कंडिशन आहे बघा अगोदर.
मला का दिगंबर दोन वेळा भेटला, तुम्ही भेटला त्याला एवढं
मग मी काय म्हणते, आता हे सगळं थांबवा, हे काही मग त्यांना बाहेर येऊ द्या, मी त्यांना समोर घेऊन येते, काय असेल ते आपण बसून मिटवू सगळं.
नाही, माझं काय म्हणणं नाही, भेटू आपण त्याला, भेटाय काय नाही, घेऊन बाहेर आलं की भेटू आपण त्याला.
पण हे थांबवा केसेस नका ही करू. मी काय म्हणते, उद्याच्याला ते ना नाहीत ना, त्यांना त्यांना बघा तुम्ही ते.
तुम्ही पण नाही नाही आता काय झालं लक्षात घ्या, बघा शेवटी काय होतंय,
हो का, मनुष्य जन्म आहे माझं, फक्त एवढंच सांगणं आहे की आपण एकत्र राहिलेलो आहे, हे थांबवा आणि फक्त मुलांचा विचार करा. मुलं दहा बारा दिवस झाले शाळा चालू झाली, शाळेत पण नाहीत. आणि त्या दिवशी त्यांना फलटणवरून ऑफिसला तपासासाठी आणलं होतं, त्यावेळेस मुलं भेटाय गेली होती. ती मोठी मुलगी चक्कर येऊन तिथंच पडली आणि तिला दोन दिवसाला फिट येते. तुम्ही घरी कुणालाही पाठवा आणि विचारा फक्त काय घरची कंडिशन आहे.
मग मला सांगा ना, तुम्ही आता लोकांना खरं की बाबा आमच्याकडनं चुकलं आम्ही
मग मी तुम्हाला म्हणते की मी त्यांना माफी मागाय, मी पुढाकार घेते, मी स्वतः त्यांना घेऊन येते तुमच्याकडे, काय असेल ती तुमची माफी मागायला होते, फक्त हे सगळं थांबवा.
काय ना ती माफी नुसती मागू नका, आमचं काय मत नाही. दिगंबरला सांगा बाबा आमचं असं म्हणणं आहे की वकिलांना खर्च रामराजे करते का तुम्ही ते त्याला म्हणलं होतं एक व्हिडिओ तयार करा.
ऐक तुम्हाला हा
रामराजे प्रत्येक पन्नास लाख रुपये प्रत्येक केसला पन्नास लाख नरसोबा पण ना, सगळं कोणाच्या सांगण्यावर केलं काय केलं, एक सगळं व्हिडिओ तयार करा.
मी तुम्हाला शब्द देते, त्यांना बाहेर येऊ द्या. आता जे तिकडं काही जाऊ शकत नाही, त्यांना बाहेर येऊ द्या, मी तिथं तुमच्या समोर सगळं करायला लावते.
नाही नाही
हे
तुम्ही नका जाऊ, तुमचा माणूस पाठवा कोणतरी, एक व्हिडिओ तयार करा.
कोण नाही पोलीस स्टेशन नाही कोणी करत, कोण नाही पोलिसांना नाही तर कोण नाही. व्हिडिओ तयार करून देत, बोलून दे नाही साधं, ते काय व्हिडिओ तयार करून देणार आहेत दादा? आणि कोण आहे माणूस पाठवायला?
वकील
ठेव राहिलाय का माणूस सांगा बरं तुम्ही? कोण आहे घरी? आई आणि मुली आहेत फक्त, जे होते ते पण गेली, मुलं गेली, ती तीन मुलं होती ती पण आपापल्या मार्गाने निघून गेली, कोण नाही घरी आता.
तुम्ही आता एक काम करा वहिनी,
मी काय म्हणते तुम्हाला, हात जोडून माझी विनंती आहे, फक्त मुलांकडे आणि त्यांच्या वडिलांकडे बघून एवढी बार माफ करा आणि त्यांना बाहेर येऊ द्या. मी दोन दिवसात तुमच्याकडे घेऊन येते, समोर घेऊन येते. तुम्हाला पाहिजे तसा व्हिडिओ बनवा, पाहिजे तशी माफी मागून घ्या, माझा शब्द आहे तुम्हाला. ह्याच्यात काय बदल झाला तर तुम्ही मला मग तिथं कानाखाली वडा.
तुम्ही एक काम करा, आता वकिलाकडनं चौकशी करा आणि ती याला नितीन थोपटे का नाही, नितीन थोपटे नितीन थोपटे तो
हा हा
त्यांच्याशी तुम्ही चर्चा करा, बाबा असं असं म्हणणं आहे, दादांनी सांगितलं तुमच्या चर्चा करा म्हणा. तुमचं दिगंबरचं तुमचं ते होतं, माझं बी होतं त्यांच्याबरोबर, तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा, मी बी त्यांच्याशी बोलतो.
हा नितीन थोपटेंशी का?
बर. हॅलो, नितीन थोपटेंना फोन करू का?
हा हा नितीन थोपटेंशी चर्चा करा.
हा.
किंवा असं असं कारण दोन वेळा नितीन थोपटेच घेऊन आलते माझ्याकडे दिगंबरला. वकील पाठवा आणि वकील पाठवून आमचं काय मत आमचं काय मत नाही, थोपटेंशी बोला.
हं.
मला मी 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 काय व्हिडिओ आल्याशिवाय बसणार नाही बरं का. मी तुमच्या बरोबर माझी ज्या जोपर्यंत मला ती व्हिडिओ येत नाही का नाही तोपर्यंत मी मी काय कोणाबरोबर बसणार नाही.
आ
ते माझं मला व्हिडिओ आला पाहिजे, मग ते त्याच्या तालुक्याला सांगितलं पाहिजे की काय घडलंय काय नाही, त्यानंतर आपण बसू.
पण त्यांचा व्हिडिओ कसा काढणार ना आपण?
पोलीस वकिलाला पाठवा ना व्हिडिओ काढायला.
बर, ठीक आहे.
वकिलाला पाठवा, एक वकील नेमा, वकिलाला पाठवा आणि सांगा मी मदत केली, कसं केलं, काय केलं. हे व्हिडिओ त्यांना दरवेळी जवळपास तीस चाळीस व्हिडिओ टाकलेत माझ्या विरोधात. ह्या व्हिडिओ जाऊन तुम्ही या, मी माझा काही इंटरेस्ट नाही वाढवण्यात. हॅलो,
बर बर, सांगते मी वकिलांशी बोलते, थोपटेंशी बोलते.
तर मला हा आणि ते बी चर्चा करून घ्या वकिलामार्फत की बाबा हे जरी सगळ्या तक्रारी वेगळे झाले तरी बाबा हे आणि आपलं राम राम करून डोक्याला ताप नाही, माझ्या बी डोक्याला ताप नाही.
हो हो हो. बर बर.
पण मी तुम्ही मला किती फोन केले काय केले ना, माझी लय बदनामी झाली.
हं.
जोपर्यंत मला ती व्हिडिओ येत नाही का नाही तोपर्यंत मी मी काय कोणाबरोबर बसणार नाही.
हा.
मग तुमचा व्हिडिओ बाहेर का नाही त्या दिवशी आपण बसू.
बघितलं, एवढे सगळे पुरावे असताना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात कोणतीच ऍक्शन घेतली जात नाही, हे आपल्या लोकशाहीचे दुर्दैवच म्हणावे लागेल. पुन्हा एकदा हे अधोरेखित करावंच लागेल की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी हे सर्व घडवून आणले ते फक्त आणि फक्त सत्तेच्या जोरावरच. अशा लोकप्रतिनिधींना तुम्ही पुन्हा जागा देणार का? प्रश्न एकट्या Digambar Agawanenच्या कुटुंबाचा नाही, तर प्रश्न आहे आपल्या मुलांच्या भविष्याचा. दुसऱ्या कुणाचा Digambar Agawane होऊ नये याचा. असा उमेदवार खासदारकीलाच काय तर पंचायत समितीलाही नको, अशा प्रकारची भूमिका घेण्याची वेळ आता माढा मतदारसंघावर आलेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मतदार बंधूंनो, जागे व्हा व तात्पुरता विचार न करता पुढील पाच वर्षांचा विचार करून मतदान करा, कारण आत्ताच तुमच्या मतांना किंमत आहे. एकदा इलेक्शन झाले व चुकीचा उमेदवार निवडून आला तर पश्चातापाशिवाय काहीही करता येणार नाही. स्वतःच्या मताला उभ्या असलेल्या उमेदवाराला या इलेक्शनला सिरियसली घ्या व योग्य निर्णय घेऊन मतदान करा. एका जागृत मतदाराला जागृत मतदाराकडून साष्टांग प्रणाम. धन्यवाद.